जास्त नाही.
हा, त्या हिशोबाने कसं एक नॉर्मली प्रयत्न करणं काम आहे, कारण काय आयुष्यातले एवढे वर्ष झाले गावाकडेच आहे, काय सहा महिने एक वर्ष दिलं नाही का ना?
हा.
हो ना.
हां.
काय चालायचं मग पुण्याला?
आता इच्छा नाही, पण आता तुमचं चांगलं होत असलं तर काय हरकत नाही जायला.
हा, सगळे म्हणत होते की बाबा तुमची शेती आहे सगळं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांना एकच प्रश्न पडला असेल की दादा जातोय की नाही पुण्याला? जाणार तर आहे समजा, पण कसं काय नियोजन करणार आहे? वडील नाही म्हणताय, आईचं बी इच्छा नाही आहे, वडिलांची इच्छा नाही आहे, आजीची इच्छा नाही आहे, पण <clears throat> तरी जातोय म्हणून. तर विषय असा आहे की आता सगळे राजी झालेले, नाना पण राजी झालेले, आई पण राजी झालेले, पण आपण त्यांना डबल एकदा विचारू, कारण राजी झाले म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या असं नाही आहे. तिथं पण भरपूर खर्च आहे, पण कसं तरी आता निर्णय घेतला तो आपल्याला साध्य करायचाच आहे, कारण तिथे गेल्यानंतर असं व्हायला नको की बाबा पैशामुळं खेळ पांगलाय किंवा पैशामुळं प्रॉब्लेम आले, कारण तिथं खर्च जास्त आहे, सगळ्या गोष्टीचे पैसेच लागणार आहे. पण बऱ्यापैकी गोष्टी आपण इथून घेऊन जाणार आहे, फक्त किराणा बिराणा समजा ह्या गोष्टी लागणारच आहे, त्या तर तेवढं तर आपण करणारच आहे. पण आता त्यांना विचारू आपण की काय विषय काय नाही.
उभं राहू.
हा नाही हो ना.
हां.
काय चालायचं मग पुण्याला?
आता इच्छा नाही, पण आता तुमचं चांगलं होत असलं तर काय हरकत नाही जायला.
हा, सगळे म्हणत होते की बाबा तुमची शेती आहे सगळं सोडून जाऊ, ओमच्या नादी लागू नका, किंवा त्याच्याकडे शेती किती काही नाही तुम्ही जाऊ नका. पण
आमचं स्वतःच घर आहे, सगळं आहे, शेती आहे, घरी करतो आम्ही थोडंफार माळवं हे काढतो तर बरं वाटतं. तिथं मागाईच घेऊन आहे सगळं खुरपं तरी.
तिथं माग आहे, आता जाण्याचं ठरलंय, सगळे हा म्हणले, पण विषय आलाय तिथल्या फ्लॅटचा फ्लॅटचा रेंट जास्त आहे, सगळे प्रॉब्लेमच आहे. पण चला जाऊ द्या, कारण ते सगळं करतोय म्हणल्यावर म्हणूनच नेतोय, कारण रेंट जास्त असला काही असलं तरी कसं आहे माहिती आहे का, जेवढे दिवस जमल तेवढे दिवस तर करणारच आहे आपण, नाही का?
हा. हा, चांगलं चालतंय तर बोललं हा.
तुम्हाला माहिती आहे आता इथं तरी आपला खर्च होतोय, फक्त कसं आहे इथं भाडं नाहीये, शेती आहे, गावाकडचं वातावरण आहे, तिथं गर्दी बिर्दी, पण आपल्याला कुठं रोज गर्दीत फिरायचंय, ज्यावेळेस आपण फिरायला जाईन कुठं जाईन त्यावेळेचाच विषय गर्दीचा, नाही का?
हो. हा. हा.
आता आपल्या पोरीचा शिक्षणाचा विषय पण चालूच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण इथून जर गाव
आता तुमची नवीन कमा कमाई आहे तर चालली, चांगली चालली तर चालली, नाही तर मग राहतो आपल्या घरी.
हा आहे ना, आता आम्ही प्रयत्न करू शकतो समजा, आता जर झालं कधी तर, आता एवढा दिवस केलंय नानानं समजा तर हा, कारण कसं आहे माहिती आहे का, आता आम्हाला तुम्ही जर सपोर्ट केला तर काहीतरी होईल.
हा. हो. हा, आता काही आमच्याकडून होत नाही.
आता तुम्ही जर म्हणले बाबा जायचंच नाही जायचंच नाही, समजा मी बी कॅन्सल केलं, इथं काय होणार आहे आपलं सांग बरं?
हा. हा, इथं काय तुमच्याकडून काही होणार नाही, आम्ही काय आता बसूनच राहतो.
आता शेती बीती तेवढी नाही पण, आणि शेतीत आता काम बी करू शकत नाही एवढं की
हा. शेती बी कमीच आहे, काय जास्त नाही.
हा, त्या हिशोबाने कसं एक नॉर्मली प्रयत्न करणं काम आहे, कारण काय आयुष्यातले एवढे वर्ष झाले गावाकडेच आहे, काय सहा महिने एक वर्ष दिलं नाही का ना?
हा.
एक वर्षात बघू आपण तिथं जर चांगलं जर जमलं
तर राहू, नाही तर परत येऊ.
बघू. आणि यांना घरी करमणार नाही असा विषय आहे समजा, पण बघू त्यांच्यासाठी बी.
हा, नाही तर मग आम्ही तुम्हाला जा म्हणत होतो, आम्ही राहतो घरी, शेती पाहतो.
आई एवढं करू आपण तिथं थोडंफार जमलं काही जर जमलं नानासाठी एखादं किराणा दुकान किंवा एक करमणुकीसाठी एखादं जर काही म्हणले नाना तर आपण नक्कीच करू.
हा. हो.
नाहीतर जर घरी बसून जरी राहिले तर बघू आपण आता एक दोन तीन महिन्यात आपण काही ना काहीतरी करणारच आहे. थोडंफार त्यांना बी करमणुकीसाठी आपण करूच आणि तुम्हाला पण त्या हिशोबाने आपण जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कर म्हणून.
आणि तुम्हाला सांगतोय भरपूर जण कमेंटमध्ये म्हणते की बाबा त्यांच्या मनाविरुद्ध करू नका, जाऊ नका, काय नाही तिकडं, तिकडं महागाई तुमच्याकडून होणार नाही.
हा. हा, महागाई, करमणूक, पुन्हा खेड्यातलं राहणं आपलं.
हा, पण ते एवढं शहरापेक्षा खेड्याकडचं वातावरण एकदम भारी आहे.
हा.
पण वातावरण वातावरण कधी भारी असतं? ज्यावेळेस तुमच्याकडे पैसा असतो, सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा खेड्याकडचं वातावरण चांगलं असतं.
हा.
नाहीतर तुम्हाला सांगतोय उगाच लोक खेडं सोडून जा शहराकडे जात नाहीये, कारण आयुष्यात त्यांना बी काहीतरी करायचं असतं. कारण खेड्याकडे जे वातावरण म्हणतोय पण त्या वातावरणात त्यांना इन्कम नाही ना तेवढी, नाही का रे?
नाही यार, ते टावेल तिथे पडत
हा.
असा विषय. कारण सगळेजण म्हणतात की वातावरण चांगले पण खेड्याकडे पैसा नाहीये, नाही का? सगळ्या पोरांना पहिले विचारलं जातं की तुम्ही किती कमवता, तुम्ही काय करता, त्याच्यानंतरच बाकीच्या गोष्टी, वातावरणाच्या गोष्टी.
हा, पैसा कमाई नसते.
कारण शहरातले सगळेच जण म्हणतात की वातावरण खेड्याकडचं चांगलं आहे, चांगलं आहे, शंभर टक्के मान्य करतो.
पैसा नाही ना मग
हा, पण इन्कम सोर्स नाही आहे पोरांकडे तेवढे, त्या हिशोबानं. नाही तर कोणाला शहराकडे जावं वाटतं कशाला? आम्हाला बी काय आहे बरं सांग बरं, आम्हाला काही वेगळं थोडी भेटणार आहे तिथं की शहरात गेल्यानंतर.
हा. नाही, पण कमाई समजा चांगले काम मिळालं तर चांगली कमाई.
पण कसं आहे काहीतरी, हा ते त्याच्यासाठीच म्हणलं आता. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्याच्याकडे वीस तीस एकर चाळीस एकर शेती आहे का त्याला पर्याय नसतो, कारण त्याला एवढं सोडून जाता येत नाही. पण आपण प्रयत्न करू शकतो, एक दोन वर्ष जरी केलं चांगलं जमलं तर जमून जाईल. ह्या हिशोबानं जाण्याचा प्रयत्न नाही तर यांना दुखवण्याचा प्रयत्न नाही आपला, किंवा हेतू पण नाही आहे की बाबा यांना बळजबरी न्यायचं, नाही का? तुमची पण तर बळजबरी नाही ना
हा हा.
नाही,
बळजबरी नाही.
एवढं.
बळजबरी काय नाही आम्ही.
बळजबरी नाही, जिकडं पोरं चालले तिकडं म्हणलं त्याचं चांगलं व्हायला लागलं तर चला.
आणि एवढं हे दोघं पण एवढे सपोर्ट करतात आपल्याला. आणि आजी पण आहे, आजीचं बी इच्छा नाही आहे पण त्या म्हणे की तुमच्यासाठी चला, आणि त्यांना पण आपण थोडंफार फिरून आणणार आहे त्या हिशोबाने. आणि त्यांचे म्हणजे <laughs> त्यांना जे नातेवाईक नातेवाईक म्हणतात ना ते पण तिकडे बऱ्यापैकी पुण्याकडेच आहे, त्याच्यामुळे
काही त्यांचे नातेवाईक ते म्हणते सगळ्याच्या भीती होत्या.
हा भेटीसाठी ह्याच्यासाठी पण आपण येतोय. गावाकडे म्हणलं ना कुठं जाणं होत नाही, काही नाही. गावाकडे घरात तर घरातच असतात त्या, जास्त काही नेत नाही आपण त्या हिशोबानं. तर बाकी काही हेतू नाही आहे. आणि विषय असा झाला की पुण्यात फ्लॅट पाहणं चालू आहे, पण फ्लॅटचे रेंट एवढे आहे ना तर ते पण भरपूर आहे, त्याच्यामुळं चालू आहे बघणं. कारण कसं आहे महागाईचा हिशोब करून आपण प्लॅन केलेला आहे. पण चला पाहणं चालू आहे. एक दोन मला फोटो पण आले त्या ॲपवर बघितले मी त्या, आणि मागं गेलो त्यावेळेस पण ओम भाऊचं जे बघत होतो मला वाटलं थ्री बी एच के जास्त असेल, पण बऱ्यापैकी टू बी एच केचे पण चांगलंच रेंट आहे तिथं त्या हिशोबानं. पण काय हरकत नाही, आपण तेवढं जेवढं आपण बजेटमध्ये पकडलेलं आहे त्या हिशोबानं आहे, त्याच्यामुळं काही आपल्याला एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. तरी ठीक आहे म्हटलं. हो रे, सानू कधी येणार आहे?
हा सानू आता आज येणार आहे ना.
तर तिकडचा पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे त्या हिशोबानं. तिला पण आज किती दहा दिवस झाले का?
दहा बारा दिवस झाले तीन झाले तीन तारखेला गेलेली.
दहा बारा, हा त्या हिशोबाने तिला पण दहा बारा दिवस झाले. तिला आज आणायला जायचं आहे. तिकडचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि तिचं पण म्हणणं आहे की चला पुण्याला. असं नाही की ओम भाऊच्या पाठीमागे पळतोय, त्या भरपूर कमेंट येत आहे की त्याच्या नादाला लागून चालले, असं चालले, तसं चालले. तसा काही विषय नाही आहे. प्रयत्न चालू आहे, मित्र आहे, दोघं जणांचं बी प्लॅन चालू आहे की काम करायचं आणि व्यवस्थित घरच्यांना ठेवायचं. असं नाही की तिकडं जाऊन सगळ्यांना कामाला लावायचं किंवा त्यांच्या परेशानी करायचे, ते हेतू नाही आहे. पण प्रयत्न करणं काम आहे, त्या हिशोबानं आपण तिकडचा निर्णय घेतलेला आहे. बघू तिकडं काय होतं. आणि असं नाही की जागा वेगळं काही करतोय आपण किंवा लगे आपल्या म्हणजे आवाक्याच्या बाहेरची सिटी आहे ती, असं काही नाही.
काही नाही ते हा
महाराष्ट्रातली आहे, नॉर्मल सिटी आहे, एवढं काही लगे असं खर्चाचं याचं काम नाही. इकडं तेवढं कमवतोय त्याच्यापेक्षा थोडंफार जास्त हे करावं लागेल, बाकी काही नाही आहे. पण
सगळ्या डाळी दुळी घरच्या आहेत ना ते.
हा सगळ्या गोष्टी घरच्या आहे, खर्च एवढा लगे लोक मानताय.
सगळे हा
आता भरपूर लोकांचा कसा विषय, घरून काहीच नसतं, सगळं विकतच घ्यायचं असतं.
आमचं सगळे डाळ दाणे घ्यायचं काम आहे,
तसं काहीच नाही, आमच्या डाळ गहू ते सगळं सगळं आपलं घरचंच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. फक्त नेण्याचा प्रॉब्लेम आहे.
फक्त किराणा घ्यायचं काम आहे.
हा किराणा इथं लागतो तिथं लागणार आहे, फक्त तिथं काय आहे भाडं वाढणार आहे.
हो भाडं.
भाड्याचा बी मी एवढं काही टेन्शन नाही घेत, कारण मी जे अपडाऊन करतो ना त्या अपडाऊनच्या अनुसार मला तेवढे चार पाच सहा हजार रुपये माझे असे बी जातातच.
हा
अजून सहा सात हजार गेले तर काही हरकत नाही, कारण तेवढ्यामुळेच जर आपण इकडं थांबत असेल ना तर काही मतलब नाही त्या गोष्टीला. कारण आता मी निर्णय घेतलेला आहे, सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जायचं म्हणून. सगळे बी सगळ्यांची इच्छा आहे. नानाला बी सगळ्यांनी फोन केला, रविभाईनं, ताईनं, त्यांनी की बाबा <clears throat> म्हणत असेल तर जाऊन पहा, असं नाही की तुम्हाला तिथं ठेवणारच आहे कायमस्वरूपी. नाही जर हे झालं तर वापस तर येऊच शकता. त्या हिशोबानं मी येईन.
दीपावलीपर्यंत पाहू, दीपावलीच्या नंतर जर नाही जमलं तर चालले दीपावलीच्या टायमाला घरी.
हां पण एवढा मी निर्णय घेतलाय ना, दिवाळी म्हणजे वापस यायचं काम तर पडणारच नाही. पण तरी पण तुम्हाला तेवढं सांगतोय, कारण असं नाही की तिथं बेजारी करून राहण्यात माझ्या पण नाही आहे. पण जेवढं होईल तेवढं प्रयत्न करायचे आपण, नाही का?
हो
हा, प्रयत्न केले तर फळ भेटतच.
हां मग त्या हिशोबानं चालू आहे. आता भरपूर जण म्हणते की एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही आहे, पण थोडंफार काहीतरी नियोजन केलेलं असेल तेव्हाच आपण जातोय. त्या हिशोबानं एवढं काही हे नाही आहे. पण महागाई आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण महागाई गावाकडं पण आहे आणि शेतीच्या मालाला रे भाव बी असा एवढा काही खास नाही आहे की लगे इकडे राहून शेतीच करावं म्हणून. तेवढं तेवढंच म्हणजे हिशोब जर पाहिला तर तेवढं जे शे घराला लागते तेवढंच त्याच्यातून निघतंय. त्याच्यामुळे याच याच्यातनं गुत्ता शेती तिकडून पण होती, सगळ्या गोष्टी होत्या. बघू आता.
हो एक वर्ष करून पाहू, नाही लोकांना देऊन पाहू शेती.
हा एवढं काही हे नाही आहे, पण चला तुम्हाला भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कारण तोपर्यंत आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळेजण निगेटिव्ह कमेंट करताय की बाबा तुझ्याकडून होणार नाही, त्यांची परेशानी करू नको किंवा त्यांच्या मनासारखं राहा, त्यांच्या ह्या वयात त्यांना इकडं तिकडं परेशानी करू नको. पण वयाचा काही विषय नाही, त्यांना आपण काम करायला लावलं असतं तर ठीक आहे मग, पण आपण त्यांना काम करायला नाही, आरामासाठीच नेतोय. आणि थोड्या पॉझिटिव्ह कमेंट करा, कारण कसं आहे आता निर्णय तर झालेलाच आहे आणि कुठून ना कुठून निर्णय तर घ्यावाच लागणार आहे. कारण प्रत्येकानं एक एक निर्णय म्हणजे आयुष्यात एकदा तर निर्णय घेतलेलाच आहे, असा रिस्क घेतलेलीच आहे, त्या हिशोबानं रिस्क घेतलेली आहे. तर पॉझिटिव्ह कमेंट करा. आणि कसं नियोजन लावता येईल, पुण्याचं कोणी असेल, फ्लॅट असेल व टू बी एच के, तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आता दहा हजाराच्या जवळ येत आहे आणि याच्यात पण आपल्याला करिअर करायचं आहे. यूट्यूब आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, कामाचं पण नियोजन लावूच आहे आपण, त्या हिशोबानं निर्णय घेतलेला आहे. तर आता दहा हजाराला फक्त दोनशे का काय कमी आहे, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करून टाका. आणि चला भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.